तर नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आहे अं, घटाची तिसरी माळ.
हम्म.
आणि पहिली पहिली माळ घातली खायच्या पानाची, दुसरी अं, जास्वंदाची आणि आज तुळशीची आणि गोकर्णाची.
हां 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 हं. तर आज तिसरी माळ आम्ही बघा कशाची घातली आहे, तर गोकर्णाची फुलं आणि तुळशीची पानं.
काय पण असं आणते बाबा.
तर तुम्ही कुठल्या कुठल्या माळा घातल्या सांगा. आज आहे तिसरी माळ आणि रंग निळा होय,
म्हणून निळ्या फुलाची माळ.
माळ. <laughs> तर सकाळ सकाळ शिवानीसाठी घातलाय गरम गरम भात. इथं भात शिजायला लागलाय, इकडं चहा शिजायला लागलाय आणि इकडं ह्यांची देवाची तयारी चालू आहे. तर तर कसं वाटतंय आमचं सकाळ सकाळचं वातावरण?
पूजा चालू.
ही आमचं पारोसं बाळ लाडात आलंय,
आणि मी खायला लागलीये चिरमुरा.
हे लाडात आलंय काय आमचं पाडोसं बाळ. हे सकाळ सकाळ खाणं पण चालू आहे, देवबाप्पा पण करणं चालू आहे. काय अगं. <laughs> तर बघा आमचा घट केवढा उगवला, बघूया आपण. कोंब आली का?
अरे कोंब आली की ती काय
कोंब का आली कोंब कुठं कुठं
उद्या चांगले दिसते मी चौथ्या माळाला.
है ना.
हम्म.
आता लाईट नाही, लाईट असल्यावर पण लय फ्रेश फ्रेश दिसते. दोन दिवस झालं शिवानीला सुट्टी आहे, तशी लाईट पण नाही.
मग काय तर.
<laughs> शिवानीला सुट्टी आहे आणि टी व्ही बघायला लाईटच नाही. डिंगडिंग टिकडिंग डिंग.
चला मग माळ घालून झाली, आता चहा प्यायचा.
हम्म. चहा शिजलाय तिकडं आपला, नाही तर उतू जायचा.
हा मग काय तर.
चला, आमचं घरचा घट कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. होय. हां, पारुशाना बाय बाय.
बाय बाय.